तथागत गौतम बुद्धांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. mahabodhi vihar मुक्त झालेच पाहिजे,
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
बुद्धगया येथील mahabodhi मुक्त विहार मुक्त झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
ह्या जगाला आज युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. तथागताच्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला हात घातल्यास आंबेडकरी अनुयायी हा शांत बसत नाही.
बौद्धांचे प्रतीक हे बौद्धांच्या ताब्यात असले पाहिजे.
शासनाने या प्रसंगी गांभीर्याने जर घेतलं नाही तर वंचित बहुजन आघाडी यापुढे उग्र आंदोलन करून शासनाचा धिक्कार करेल आणि अनावश्यक प्रकार घडल्यास याला जबाबदार शासन असेल. निवेदन असं आहे, तथागत भगवान गौतम बुद्धाच्या महाविहारामध्ये बुद्धगया येथे mahabodhi vihar आहे आणि त्या बौद्ध विहारामध्ये भिक्खू संघाला अटक केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या संयुक्त विद्यमाने घनसावंगी तहसील कार्यालयावर निवेदन देण्यात आलं आहे. या प्रसंगी जिल्ह्याचे सन्मान्य अध्यक्ष महेंद्रजी बनकर, त्यांची सर्व टीम, तालुक्याचे तालुका अध्यक्ष राजकुमार खरात, त्यांची सर्व टीम, वंचित बहुजन आघाडीचे आमचे तालुका अध्यक्ष त्यांची सर्व टीम, महिला आघाडी या सर्वांच्या वतीनं या प्रसंगी निवेदन देऊन आम्ही शासनाचा निषेध केलेला आहे. शासनाने या प्रसंगी गांभीर्याने जर घेतलं नाही तर वंचित बहुजन आघाडी यापुढे उग्र आंदोलन करून शासनाचा धिक्कार करेल आणि अनावश्यक प्रकार घडल्यास याला जबाबदार शासन असेल असं गांभीर्याने शासनाने विचार करावा. आणि तथागत गौतम बुद्धाचा हा इतिहास आहे. 565 वर्षापूर्वी तथागत बुद्धाचा ह्या जगाला आज युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. शांततेच्या मार्गाने आंबेडकर अनुयायीचं आंदोलन आहे आणि सरकारने याचा गांभीर्याने विचार करावा, आम्हाला भाग पाडू नये. कारण बाबासाहेबांचे अनुयायी हे तथागताच्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला हात घातल्यास आंबेडकरी अनुयायी हा शांत बसत नाही. हे सरकारने आता गांभीर्याने लक्षात घेणं गरजेचं आहे.
आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने घनसावंगी तहसील कार्यालयावर असं निवेदन देत आहोत की बोधगया येथील जे काही महाविहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की भारतीय बौद्ध महासभा किंवा बौद्ध भिक्खू हे शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत, परंतु काल परवा त्या ठिकाणी भंतेला पण अटक करण्यात आलेली आहे. तरी जो काही बुद्धविहार आहे ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेले आहे, हे जागतिक पवित्र स्थळ आहे आणि बौद्धांचं प्रतीक आहे. त्या ठिकाणी हे प्रतीक बौद्धांचे प्रतीक हे बौद्धांच्या ताब्यात असले पाहिजे असं हे आंदोलन बऱ्याच वर्षापासून सुरू आहे. परंतु या ठिकाणी हे जातीवादी सरकार जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या लोकांसुद्धा अटक करत आहे. म्हणून ही अत्यंत खेदजनक आणि निंदनीय बाब आहे. म्हणून भारतीय बौद्ध महासभा पूर्ण महाराष्ट्र राज्य आणि जालना जिल्ह्याच्या वतीनं, घनसावंगी तालुक्याच्या वतीनं आदरणीय महेंद्र बनकर सर, त्याचबरोबर राजेश सदावर्ते सर आणि सर्व जिल्हा कार्यकारिणी, घनसावंगी तालुका कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर निषेधाचं निवेदन या ठिकाणी तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. त्यांच्यामार्फत त्यांनी प्रशासनाला कळवावं आणि हे बौद्धांचं स्थळ बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्यावं अशी मागणी आम्ही याच्या माध्यमातून करत आहोत.
समता आणि धनाचा mahabodhi बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे. बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.